पंकजा मुंडे असं म्हणतात की त्यांनी कधीच
हा हा बोला.
पंकजा मुंडे असं म्हणतात की त्यांनी कधीच मराठा समाजाविषयी अ, विरोधात कुठलं स्टेटमेंट दिलं नाही, तरी सुद्धा मराठा समाजाने त्यांच्या विरोधात मतं गेली, मतं पाडली किंवा त्यांना पाडलं.
हा
काय सांगाल एकंदरीत हा अ, भेदभाव झालेला आहे का? काय सांगाल?
नाही, अजिबात. बीड जिल्ह्यामधील जनता ही सुज्ञ जनता आहे. कोणाला कोणत्या उमेदवाराला हा आता निवडून द्यायचंय हा जनमत प्रवाह असतो. प्रत्येक वेळीस कुणाची ही जहागिरी नाही, कुणा काय असं काही बांधून आलेलं नाही की त्यांनाच पद पदं मिळाले पाहिजेत आणि कुणाला तरी फिक्सच खासदारकी आमदारकी मिळाले पाहिजेत, हे नाही. आजपर्यंत मराठा समाजाचं जे झालेलं नुकसान आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलामुळे जो जागा झालेला मराठा समाज आहे, ह्यांनी हा सर्व सर्वसामान्य जनतेने, सर्वसामान्य ओबीसी सहित सर्व लोकांनी घेतलेला निर्णय केवळ मराठा समाजानेच नाही. त्यांना वाटलं बजरंगजी सोनवणे हे आपल्या बीड जिल्ह्यासाठी आता सध्यासाठी ते चांगल्या प्रकारे काम करू शकतील, नवीन चेहरा द्यावा. हे लोकशाहीच्या लोक जनप्र मताचा हा प्रभाव आहे. हा काही त्यांनी त्यांच्या विरोधक म्हणून मराठा समाजाने काही नाही केलं.
बरोबर.
प्रत्येकाचा हा निर्णय त्यांनी त्यांच्या मतातून व्यक्त केलेला आहे.
अजून एक प्रश्न यांचा
विचारून विचारा, हे मुद्दा मी असे प्रश्न विचारायचे. हा
मराठा समाज असा आरोप होतोय मराठा समाज नेहमी की त्यांच्याकडे कारखाने आहेत, शाळा आहेत, सर्व गोष्टी आहेत.
हा
मराठा समाजाला आज आरक्षणाची गरज का पडली, काय वाटतं?
बरोबर आहे. केवळ बोटावर मोजणाऱ्याच मराठा समाजातील लोकांकडे हे सर्व धनसंपत्ती आहे, कारखाने, शाळा बिळा आहेत. जवळपास पंच्याण्णव टक्के कामगार आणि गोरगरीब आणि जास्तीत जास्त मराठा समाज आज ऊस तोडायला जातोय. बीड शहरातील कारंज्यावर तुम्ही येऊन बघा, सकाळी आठ वाजल्यापासून ते रात दुपारी अकरा वाजेपर्यंत माता भगिनी असतील, आबालवृद्ध असतील, तरुण वर्ग असेल, जास्तीत जास्त हा कामगार वर्ग जो आहे ना, काम मागायला, मिस्त्री काम करायला, रोजंदारी काम करायला, हे फक्त मराठा समाजाचे लोक दिसतात. हे राजकारण्यांना दिसत नाहीत. ऊस तोडायला लोक जातात, लहान लहान लेकरांचे आज प्रश्न आहेत, कुठंतरी राहतेत, कुठंतरी पडतेत. अरे पंच्याण्णव टक्केवाल्याला घरी पाठवतात तुम्ही आणि ऐंशी टक्क्याला आणि पंच्याहत्तर टक्केवाल्याला बोकंडी घेतात. अरे कोणता न्याय हे भारतामध्ये? कसला न्याय हा? आणि त्याला परत फीस भरा लाख लाख दीड दीड लाख रुपये. आम्हाला हे अजिबात मान्य नाही. ही क्रांती खऱ्या अर्थाने कित्येक वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती. आमच्या ह्या पिढ्याने पिढ्या ह्या मराठ्यांच्या ह्या वायाला गेलेल्या आहेत, पिढ्याने पिढ्या वायाला गेल्यात. आता आम्हाला हे सोसत नाही. एक तर ही शांतता आहे, उद्याच्याला उद्रेक होणार हा. शासनाने याच्यातून जाग व्हावं ही आमची तुम्हाला कळकळीची याद्वारे विनंती आहे.
कोण बोलणार
एक मराठा, एक मराठा.
दादा? काय सांगाल एकदम सध्याची रॅली चालू आहे आणि एकंदरीत जे वातावरण आहे, काय सांगाल?
अतिशय भव्य अशी रॅली या ठिकाणी चालू आहे. लाखोच्या <clears throat> संख्येने जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. माननीय जरांगे दादाची वाट पाहत आहेत. सकाळी नऊ वाजल्यापासून लोक जवळपास आज चार साडेचार पाच वाजत आले असतील.
हां, तर पाच सहा तासापासून लोक या ठिकाणी वाट पाहत आहेत. माननीय जरांगे दादाचं आगमन थोड्याच वेळात होईल आणि ही जी रॅलीचं आयोजन केलेलं आहे हे फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि सरकारने याच्यातून जागं व्हायला पाहिजे किंवा माननीय जरांगे पाटलांना राजकारणात आणण्यासाठी हा मजबूर करण्याचा प्रयत्न चालू आहे सरकारचा. ही जी रॅली काढणं, लोक जमा करणं आणि इतक्या दिवसापासून हे आरक्षण उपोषण करणं हे जे चालू आहे, तर सरकार हे जवळपास सरकारचं असं म्हणणं आहे की यांनी राजकारणामध्ये उतरावं आणि यांचा सरकारचा नेस्तनाबूत सरकार करावं, असं जर सरकारची अपेक्षा असेल तर निश्चितच त्याप्रमाणे मराठा समाज त्या जे स आमदार लोक आहेत, खासदार लोक आहेत यांना सगळ्यांना एकजुटीने पाडतील आणि नवीन मराठा समाजाचे लोक आणि इतर जे मराठा समाजाला लोक सपोर्ट करतील त्या जातीच्या लोकांना निवडून त्यांना आमदार करतील.
उलथा पालथ नेतृत्व.
दादा पुढे दादा एक दमा दमा दमा.
हळू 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 हळू.
हळू.